ड्रायव्हिंग स्कूलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आहे हडपसर ट्राफिकमध्ये. ट्रेनिंग कशी गा चालवायची, काय टिप्स असतात याबद्दल थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आपण ज्यावेळेस ट्राफिकमध्ये गाडी चालवत असतो त्यावेळेस आपल्या गाडीचं जे अंतर असतं ते अंतर व्यवस्थित ठेवलं पाहिजे. सुरक्षित अंतर म्हणतो आपण त्याला. हे बघा, आता पुढे गाडी आहे, क्लच दाबायचं, सिग्नल चालू आहे, सिग्नलवर लक्ष द्यायचा. क्लच दाबून पूर्ण गाडी आपल्याला किती ठेवायची, ते टायर दिसतं एवढं अंतर आपलं ठेवायचं, बस. क्लच दाबून हलका ब्रेक की गाडी आपली पूर्ण ट्राफिकमध्ये हडपसरच्या. आपण किती अंतर ठेवलंय आता, टायर दिसतं एवढं अंतर ठेवलेलं आहे, बरोबर.
टायर
दुसरा विषय आहे क्लच आणि ब्रेक योग्य योग्य त्याचा वापर झाला पाहिजे. म्हणजे क्लच लवकर सुटला नाही पाहिजे, ब्रेक जोरात नाही झाला पाहिजे. क्लच जर सावकाश सावकाश सोडलं तर गाडी आपली बंद पडणार नाही. ब्रेक धरायचं, मागं जर उतार असेल तर मागं गाडी सुटणार, हे लक्षात घ्या काय. त्यामुळे क्लच ब्रेकचा योग्य वापर झाला पाहिजे. सिग्नल महत्वाचा विषय, सिग्नल तोडायचा नाही. हे बघा सिग्नल चालू आहे आता आपल्याला, सिग्नलकडे बघा, सिग्नलचा वापर झाला पाहिजे. सिग्नल ग्रीन झालं की आपल्याला निघायचं आहे. तिसरं, घेर बदलत असताना व्यवस्थित बदला की जेणेकरून तुमची गाडी बंद नाही पडली पाहिजे. जसं की तुम्ही आता पहिला टाकीच्या जागी तिसरा पडला तर गाडी बंद पडते ना, त्याच्यामुळे तुमच्या मनात मग भीती निर्माण होणार, मागचे लोक हॉर्न वाजवणार, बरोबर. त्याच्यामुळे अजून गोंधळून जाणार. त्यापेक्षा गोंधळून जायचं नाही, अजिबात जायचं नाही. लक्ष आपलं पूर्ण इथं केंद्रित करायचं. वाढवा स्पीड. हे बघा पूर्ण ट्रॅफिक आहे हडपसरमध्ये, हॉर्न द्या यांना, क्लच दाबायचं, जोरात घ्यायचं नाही. हे जोरात घेतले की मग क्लच दाबा पूर्ण, हलका ब्रेक, सिग्नल आपल्यासाठी चालू आहे. आणि आपलं आपलं जे अंतर आहे, डिस्टन्स किती ठेवलं पाहिजे, टायर दिसतं एवढं अंतर ठेवलं पाहिजे.
टायर
कोणी सांगतं बंपर टू बंपर, कोणी म्हणतं काय बोलतं, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. टायर दिसलं म्हणजे आपल्याला हे बघा आता रस्ता दिसत नाही, हाफ क्लच घ्यायचं सावकाश सावकाश, कारण थोडंसं मागं आपल्याला उतार आहे. क्लच दाबा पूर्ण, हलका ब्रेक. हे बघा सिग्नल आता पडत आला, पूर्ण इथं जाम आहे ट्रॅफिक मध्ये, आता पूर्ण ट्रॅफिक लागलं. हे बघा इकडे पण लक्ष द्यायचं, आपल्या बाजून कोण किती अंतरावर आहे हे पण लक्ष देणं गरजेचं आहे तितकं, बरोबर. आणि आरशांचा वापर करायचा, आपल्या आरशी मिरर उजव्या बाजूचा उजवा आहे, डावा बाजूचा डावा, म्हणजे जेणेकरून पूर्ण गाडी काय काय लोक चिटकत असतात, पूर्ण चिटकून थांबलेले असतात. जरी आपण इकडे तिकडे स्टेअरिंग जरी फिरलो तरी गाडी घासण्याचे चान्सेस असतात, त्याच्यामुळं आजूबाजूला बी लक्ष द्यायचं. आणि सर्वात महत्वाचा विषय आहे तुम्ही लक्ष, आता ट्रॅफिकमध्ये आहे तर आपण काय करतोय तो त्याच्यावर पहिलं महत्वाचं लक्ष द्यायचं, म्हणजे जेणेकरून तुमचं लक्ष इकडे तिकडे गेलं तर गाडी तुमची बंद नाही पडणार, हे लक्षात घ्या. लक्ष व्यवस्थित असलं की बाबा आपला क्लच पूर्ण दाबायचे, हलका ब्रेक करायचे, उचलताना एकदम हळूहळू क्लच सोडायचे आणि एकदम गाडीच्या आपलं टायर दिसतं तेवढं अंतर थांबवायचे. ही फक्त लक्ष तुमचं इथं पूर्ण असलं पाहिजे. आणि ट्रॅफिकमध्ये सर तुमचे एक दोन तीन वेळा प्रॅक्टिस झाली तर हिचा काय विषय राहत नाही, तुमचा आत्मविश्वास वाढून जाईल की बाबा आपण गाडी आता कुठेही चालू शकतो. हा त्याच्या मागचा सारांश आहे. म्हणजे ट्राफिकमध्ये गाडी आणणं म्हणजे एवढा मोठा विषय नाही की एवढं घाबरायसारखं काही नाहीये. फक्त काय काय नियम आहेत, फक्त ते फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला पुढे अडचणी येणार. जे की तुम्ही पहिला मुद्दा आहे जे की तुम्ही सुरक्षित गाडीचं अंतर ठेवा, क्लच आणि ब्रेकचा व्यवस्थित वापर करा, गिअर व्यवस्थित बदला, जेणेकरून गाडी तुमची बंद नाही पडली पाहिजे. इंडिकेटरचा वापर करा. तुम्ही राईटला जात असाल तर राईटचा इंडिकेटर देऊन बघा. आरशांचा वापर करा. हे बघा, इकडे रिक्षावाला थांबलेला आहे, वाढवा स्पीड, सावकाश सावकाश या, सेकंड क्लच दाबून आलो आपण ट्रॅफिकच्या बाहेर. आपलं लक्ष इथं ठेवा आणि शांततेत गाडी चालवा, काहीच अडचण येणार नाही. एवढा तुम्ही जर चांगल्या ट्रॅफिकमधले जर एवढे असे नियम रूल्स जर तुम्ही ऐकलात किंवा तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवलात तर शंभर टक्के तुम्हाला ट्रॅफिकमधली गाडी चालवताना तुम्हाला काहीच अवघड वाटणार नाही. त्याच्यात तुम्हाला खूप आत्मविश्वास येईल. एवढंही मी Aarav Motor Driving School च्या वतीनं सांगण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.